कोपरगाव शहरातील खडकी समतानगर प्रभागासाठी आमदार आशुतोष काळे यांनी विविध विकास कामासाठी 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांनी दिली आहे. सदर निधीतून आवश्यक रस्ते, गटारी, पेव्हिंग ब्लॉक व सुशोभीकरणाचे काम करण्यात येणार आहे. खडकी समतानगर येथे कोणतीही कामे आवश्यक आहे यांची माहिती घेऊन त्याचा आराखडा तयार करण्यात येत आहे. आराखडा तयार करणारे टीमचे सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांनी खडकी समतानगर येथे पाहणी करून नागरिकांना आवश्यक असलेल्या कामाची माहिती जाणून घेत त्या पद्धतीने अहवाल तयार करून आराखडा तयार केला जात आहे. खडकी समतानगर प्रभागातील विविध विकास कामासाठी आमदार आशुतोष काळे यांनी 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल खडकी समतानगर प्रभागातील नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहे.
दिवस झालेली इडली गटर पाठीमागची होत नाही आमची इडली. आणि आता जे काही झालं ते आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली इडली गटार होती. सगळ्यांना आम्हाला अभिमान वाटतो. आणि बरेच दिवस झाले की ती रखडलेली होती, आजपर्यंत काय तिचं काम झालेलं नाही. आणि आज जे काही होतं आहे ते आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनामध्ये होत आहेत, तरी मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो.
भरपूर वर्षापासून आहे आम्हाला इथं गटर नाही. मेन पॉईंट संडास बाथरूमचं पाणी आम्ही समोर चाराला सोडतो, याय जायला रस्ता नाही. काम अगोदर मंजूर झालेलं होतं पण ते काय आत्तापर्यंत झालं नाही.
आज अधिकारी वगैरे सगळे पाहणी करून जात आहे, काय सांगणार?
त्यांना एकच विनंती का लवकरात लवकर काम करावा. दर आशुतोष दादांचे काळेंचे आभार मानतो का तुम्ही काम मंजूर केलं आणि काम लवकरात लवकर हो. धन्यवाद.
कोपरगाव शहरामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो 2019 नंतर या कोपरगाव शहराचा जो कायापालट केला त्याचा हा एक भाग आहे. गेल्या आठवड्यामध्ये 25 कोटी रुपये या कोपरगाव शहरासाठी प्रत्येक प्रभागासाठी दादांनी एक एक दीड दीड कोटी रुपये मंजूर केले. त्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी खडकी भागातले स्थानिक कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, समतानगर असेल, या भागातील स्थानिक कार्यकर्ते, नागरिक यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन जे जे कामं करायला पाहिजे त्या त्या कामाचा सर्वे आज या ठिकाणी चालू आहे. आणि बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असे खूप प्रश्न आहे, ते सगळे या एक 1.25 कोटीमध्ये सगळे मार्गी लागतील अशी सगळ्यांना अपेक्षा आहे.
यांच्याच माध्यमातून प्रत्येक प्रभागामध्ये कामाची पाहणी करून त्यांनी भरपूर असा निधी दिलेला आहे. त्यातच दलित योजनेअंतर्गत आणि आमदार निधीतले 1 कोटी रुपये यांच्या या माध्यमातून खडकी प्रभागात त्यांनी स्वतःहून पाहणी करून आमचे रस्त्याचे कामं असतील, ड्रेनेज अंडरग्राऊंड गटारी असतील, तसेच इतर समाज मंदिर यासाठी भरपूर असा निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल त्यांचे आमचे खडकीवासियांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. आणि यापूर्वीही असे कामं कधी दिसले नव्हते आम्हाला.
तर हे यावर्षी आमदार झाल्यापासून मागील 5 वर्षामध्ये भरपूर असा कायापालट झालेला आहे आमच्या खडकीमध्ये. इथून पुढे ही कामाची पुढची रूपरेषा त्यांनी आखून ठेवली, जेणेकरून पुढं काही त्रास होणार नाही. रस्ते असू, इतर काही समस्या असू, आमचा नाल्याचा त्यांनी प्रश्न सोडवला, नाला साफ करून दिला. दरवर्षी पाण्याचा प्रवाह जास्त येतो, फ्लो जास्त येतो, त्या हिशोबाने खडकीत पाणी घुसतं. शाळेचं बऱ्याच ठिकाणी त्यांनी मुरुम टाकून दिला. बऱ्याचशा अशा समस्या होत्या, त्या दादांनी पूर्ण चांगल्या चांगल्या पद्धतीने सोडवलेल्या आहेत. आणि पुलाचा पण विषय आहे, खैरनार घराजवळचा पूल दरवेळेस पाण्याने वाहून जातो, तो तो यावर्षी चांगला बनवला आणि अजूनही त्याची पुनरावृत्ती म्हणून तो पुन्हा काम हाती घेतलेलं आहे. नवीन पूल बांधून त्याची उंची, हाईट वाढवण्यात येणार आहे. त्याबद्दल दादांचे आभार व्यक्त करतो. दोन शब्द संपवतो.
आपणा सर्वांना माहिती आहे की माननीय आमदार आशुतोष दादा 2019ला आमदार झाल्यापासनं या कोपरगाव तालुक्यात आणि कोपरगाव शहरात एक कायापलट झाला आणि अनेक वर्षांपासून जे कामं प्रलंबित होते ते कामं आता पूर्णत्वाकडं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आत्ताच झालेल्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आशुतोष दादांनी कोपरगाव शहरासाठी भरघोस असा निधी इथं उपलब्ध केला आहे. आणि आत्ता सुनील भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येक प्रभागामध्ये 25 कोटीपैकी 1 ते 1.5 कोटी रुपये प्रत्येक प्रभागामध्ये ते कामासाठी देण्यात आलेला आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज या प्रभाग क्रमांक 1 खडकी समतानगर या भागात आम्ही सर्व इथं राष्ट्रवादी काँग्रेस आणि आशुतोष दादांचे कार्यकर्ते इथं पाणी करायला आलो. या पाणीच्या दरम्यान आम्ही स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या काय अडचणी आहेत, कोणते कामं महत्त्वाने करणे गरजेचे आहे याच्या संदर्भात माहिती घेऊन आज ते आम्ही आशुतोष दादांना सांगून ते लवकरात लवकर मार्गी लावणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये माझा असा विश्वास आहे की सगळे कामं या खडकी भागातील आणि कोपरगाव शहरातील निश्चित पूर्ण होतील. येणारा काळ हा कोपरगाव शहरासाठी सुवर्ण काळ असेल आणि याचं खरं कारण म्हणजे माननीय आमदार साहेबांनी जे नियोजन केलं 4 वर्षामध्ये निधीचं, त्यामुळे या कोपरगाव शहराचे जवळजवळ सर्व समस्या या पूर्ण होणार आहेत. तसेच आपण मागे अनेक दिवसापासून बघतो आहेत की या कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न हा गंभीर प्रश्न होता आणि त्या विषयात माननीय आमदार साहेबांनी जातीने लक्ष घालून 5 नंबर तलाव हा कोपरगाव शहरासाठी मंजूर केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याचा उपयोग हा कोपरगाव शहराच्या नागरिकांना होणार आहे आणि शक्य होईल तितकं रोज पाणी या कोपरगाव शहराला मिळणार आहे असा ठाम विश्वास माझा आहे आणि माझ्या सर्व कोपरगावच्या नागरिकांचा आहे. त्याबद्दल मी खरोखर आमदार आशुतोष दादा काळे यांचे खूप खूप आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच ते उरलेले सर्व कामं पूर्ण करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमदार आशुतोषदादा काळे यांच्या सूचनेनुसार आम्ही सर्व प्रभाग क्रमांक 1 भागातील खडकी तसेच समतानगर या ठिकाणी जे पैसे मंजूर झालेले आहे, जो निधी मंजूर झालेला आहे, त्या निधीचं नियोजन कसं करायचं हे आमदार साहेबांनी नागरिकांना विश्वासात घेऊन सगळ्या रस्त्यांचे कामं करा असं आम्हाला सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक नागरिकाला कुठल्या कुठल्या समस्या आहे त्यांच्याशी चर्चा करून त्या पद्धतीने आम्ही कामाचं नियोजन करतो आहोत. त्याचबरोबर जे ठेकेदार आहेत ते पण त्याचं व्यवस्थित इस्टिमेट करून कुठलाही निधी वाया जाणार नाही, कुठलंही काम अस्ताव्यस्त होणार नाही याची पुरेपूर काळजी घेऊन आम्ही त्या गोष्टीचं नियोजन करतो आहोत. अशा प्रकारे आमदार साहेबांचं जे व्हिजन आहे ते अतिशय प्रामाणिक आणि अतिशय भव्य आहे आणि दिव्य आहे, सर्व कोपरगावची जनता जाणती आहे. या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवून आम्ही सगळेजण त्यांच्या सूचनेनुसार पुढचं कार्यान्वित काळामध्ये प्रत्येक काम तडीस नेण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. ते आमदार साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होईल ही अपेक्षा आहे, असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी आराखडा तयार करणारे टीमचे सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील गंगोले, जिल्हा युवक कार्याध्यक्ष कृष्णा आढाव, किशोर डोखे, दिनकर खरे, शैलेश साबळे, किरण बागुल, राजेंद्र खैरनार आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.